सोलापूर शहरालगत अद्ययावत सोयीसुविधांनी युक्त असा ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प क्रिस्टल डेव्हलपर्स यांच्या वतीनं साकारण्यात येत असून अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुकिंग सुरू होत आहे.
सोलापुरातील सुप्रसिद्ध अशा क्रिस्टल डेव्हलपर्स यांच्या वतीनं अनेक यशस्वी प्रोजेक्टच्या पूर्णत्वानंतर आता सोलापूर पुणे या राष्ट्रीय महामार्गावरील बाळे इथल्या वसंत विहार परिसरात सुमारे 13.5 एकर इतक्या भव्य जागेत क्रिस्टल्स ड्रीम स्पेस हा प्रीमियम लक्झरियस ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प साकारला जात असून सोलापुरातील एक अत्याधुनिक आणि दर्जेदार असा हा प्रकल्प राहणार आहे. या संदर्भात क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक सुनील कोंडा यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. स्मार्ट सोलापूर सिटीच्या अगदी नजीक साकारत असलेल्या या स्मार्ट प्रकल्पात सर्व सोयीसुविधांनी युक्त असा लक्झरियस रेसिडेन्शियल ओपन प्लॉट घेण्याची संधी क्रिस्टल डेव्हलपर्सच्या माध्यमातून सोलापूरकरांना मिळत आहे. क्रिस्टल्स ड्रीम स्पेस या परिपूर्ण अशा प्रकल्पात टेम्पल गार्डन, पिकॉक लेक, सुंदर मंदिर, ध्यान केंद्र, walking track, amphitheatre and multipurpose lawn, main entrance gate, yoga and meditation pavilion, children's play area, senior citizen park, tensile shed, outdoor gym, pergola, footpath अशा अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. आपल्या स्वप्नातील सुंदर असं टुमदार घर प्रत्यक्षात साकारण्याची सुवर्णसंधी या निमित्तानं उपलब्ध होत आहे. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर प्लॉट बुकिंग सुरू होणार असून सोलापूरकरांनी एक वेळ अवश्य या प्रोजेक्टला भेट द्यावी आणि या संधीचं सोनं करावं, असं आवाहन संचालक सुनील कोंडा, लक्ष्मण कोळी, सुनील बुरबुरे यांनी केलं आहे.
आपण नवीन प्रकल्प बाळे इथं चालू केलेला आहे. बाळ्याच्या ब्रिजच्या सर्व्हिस रोडला, हायवेच्या एक 600 मीटर अंतरावर आपलं साईट आहे. 13.5 एकरची साईट आहे. पूर्ण परिपूर्ण डेव्हलपमेंट पूर्ण करून आपलं अक्षय तृतीयेनिमित्ताने आपण ओपन करतो आहे आणि ह्या साईटवर जवळपास 16 ते 18 डेव्हलपमेंट आपण ओपन स्पेसमध्ये देतो आहे. म्हणजे चार ओपन स्पेस या 13.5 एकरमध्ये आहेत. त्या चार ओपन स्पेसमध्ये चिल्ड्रन पार्क आणि एका ओपन स्पेसमध्ये मंदिर आणि एका ओपन स्पेसमध्ये लेक आहे आणि एका ओपन स्पेसमध्ये ओपन ॲम्फी थिएटर आहे. आणि बाकीचे सगळे डेव्हलपमेंट आपण underground MSEB, underground drainage line, underground बोरची ड्रीपसाठी आपण सगळं आपण डेव्हलपमेंट करून देतो आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येक प्लॉटला आपण प्रॉपर्टी चेंबर बांधून देतो आहे, जेणेकरून आपण कॉन्क्रीट रस्ता पुढे आपल्याला ते काय न डिस्टर्ब करता आपल्याला कन्स्ट्रक्शन केल्यावर त्यांच्या त्यांनी प्लॉटच्या ह्याच्यामध्ये चेंबरमध्ये त्यांनी घरगुती कनेक्शन घेऊ शकतात. आणि पाण्याच्या पाईपलाईनसुद्धा बी तसंच करायला आपण अंडरग्राऊंड वॉटर लाईन असल्या कारणाने एक पॉईंट आपण त्यांना काढून देतो आहे प्रत्येक प्लॉटला ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये कॉन्क्रीट रस्ता आपण इथं ब्लॅक कॉटन साईड असल्या कारणाने चांगल्या पद्धतीने, जेणेकरून आपल्याला एक 50-100 वर्ष काही कॉन्क्रीट रस्त्याला काय खराब न होता चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलपमेंट देतो आहे.
अधिक माहितीसाठी क्रिस्टल डेव्हलपर्स, ICICI बँकेजवळ, पार्क चौक, सोलापूर इथल्या कार्यालयात तसंच मोबाईल 9145507507, 9145508508, 9145509509 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.